दिवाळीनंतर आता विधानसभा निवडणूक लागणार आहे, अशी माहिती निवडणूक आयोगाकडून प्राप्त झाली आहे. तसेच महाविकास आघाडी दर्यापूर विधानसभाकरिता अनेक उमेदवारांनी आपला दावा ठोकला आहे. तसेच अचलपूर माजी नगराध्यक्ष अरुण वानखडे यांनी सुद्धा दर्यापूर विधानसभेकरिता काँग्रेसकडून आपली दावेदारी दर्शवली आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या व रोजगार कसा मिळणार हाच माझा अजेंडा राहणार आहे. दुसरा माझा कोणताही अजेंडा राहणार नाही. मला उमेदवारी मिळणारच, कारण 15 वर्षापासून काँग्रेससोबत मी जोडलेलो आहे आणि काँग्रेस मला उमेदवारी देणारच. बळवंत वानखडे खासदार झाले आहेत, त्यांची जागा खाली आहे. एका वानखडे दुसरा वानखडे फ्री करा, एवढीच माझी जनतेची विनंती आहे. जे नवीन लोक आता काँग्रेसमध्ये आलेले आहेत त्यांना एक वर्ष काम करू द्यावे, त्यानंतर त्यांच्या उमेदवारीचा विचार करावा. आम्ही 15 वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये आहे, तर आम्हाला तिकीट मिळणारच, अशी घोषणा माजी नगराध्यक्ष अचलपूर अरुण वानखडे यांनी केलेली आहे.
सर्वांना जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय क्रांती, जय ज्योती. सर्वांना नमस्कार.
महाविकास आघाडीकडून आपल्याला उमेदवारी न मिळाल्यास आपण अपक्ष उभे राहणार की ज्यांना तिकीट मिळणार या त्यांच्यासोबत राहणार?
मला उमेदवारी मिळेलच, कारण 15 वर्षापासून मी काँग्रेसचं काम करतो. काँग्रेसचा मी नगराध्यक्ष राहिलेला आहे आणि सर्वांना माहीत आहे, मी नगराध्यक्ष असताना कमीत कमी 3500 घरकुलं आणले आणि सर्व गरीब लोकांना दिलेले आहे. की अचलपूरचा किती विकास केला आहे सर्व लोकांना माहीत आहे. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये माझी उमेदवारी ही पक्की आहे आणि काँग्रेस मला उमेदवारी देणारच. त्याच्यामुळे मी माझा मतदारसंघ मी आज दर्यापुरात फिरतो आहे आणि लोकांच्या सेवेसाठी मी माझी मनाची तयारी केलेली आहे.
आतापर्यंतचा आपला राजकारणातला अनुभव सर?
राजकारणात आता मी सांगतो ना, 15 वर्षापूर्वी नगराध्यक्ष होतो मी अचलपूरचा. त्यानंतर मी धामणगावची इथली निवडणूक लढवली. तिथे काय 100 मतांनी मी फक्त पडलो, नाहीतर आज अमरावती जिल्ह्याचं चित्र वेगळं राहिलं असतं मी जर ती निवडणूक जिंकलो असतो तर. आणि आता निवडणुकीत आता दर्यापूरची मी आता बळवंत भाऊला तुम्ही लोकांनी भरघोस मताने निवडून दिलेलेच आहे. बळवंत भाऊ आमचे आदर्श आहेत. आता ते खासदार झालेत, त्यांची जागा खाली आहे, त्यामुळे एका वानखडेवर दुसरा वानखडे फ्री करा, बस एवढीच माझी जनतेची विनंती आहे. नाही नाही, आता हे शेवटी बघा, प्रत्येकाचा आपला आपला एक हे असतो ना, म्हणजे गणित असते. त्या गणिताच्या हिशोब मी 15 वर्ष आहे, नितेश भाऊ तर आत्ता आलेला आहे. ते म्हणजे त्याचा काका कामदार होता तेव्हापासून कामदार आहे.
अनुभव आश्वासन आहे.
100% मला काँग्रेसची उमेदवारी मिळेल. आणि माझी नेत्यांना पण विनंती आहे की जे नवीन लोक आलेले आहेत त्या लोकांना जरा एक वर्ष काँग्रेसमध्ये काम करू द्या आणि त्याच्यानंतर त्यांच्या लोकांच्या उमेदवारीचा विचार करावा. आम्ही जे जुने लोक आहेत 15-15, 20-20 वर्षापासून, काँग्रेसमध्ये आहो आणि पदं भोगलेली आहेत आणि आम्हाला अनुभव आहे प्रशासनाचा. मी इंजिनियर होतो PWDला, त्यामुळे रस्ते कसे बांधायचे हे सर्व मला माहीत आहे. त्यामुळे PWDचं 27 वर्ष इंजिनियर असल्या प्रशासकीय अनुभव आहे आणि इकडून राजकीय अनुभवसुद्धा नगराध्यक्ष असल्यामुळे या माझ्या अनुभवाचा विचार करून काँग्रेसवाल्यांनी, नेत्यांनी विचार करून जे जुने लोक आहेत म्हणजे माझ्यासारखे, माझ्या आणि फक्त माझ्याच निवडणूक उमेदवाराचा त्यांनी विचार करावा अशी माझी अमरावतीतील आमच्या सर्व काँग्रेसच्या नेत्यांना विनंती.